ज्या मातोश्रीने संपूर्ण देशाला हिंदुत्वाचा संदेश दिलाय त्याच मातोश्रीला आव्हान देण्याचा प्रयत्न राणाबाईंनी केलाय. मातोश्रीबद्दल अपशब्द काढले त्या राणाबाईचा बदला घेण्याची हीच योग्य वेळ आहे. राणाबाईच्या पराभवात शिवसेनेचे मोठे योगदान राहील व शिवसैनिकांनी बळवंत वानखडे हाच आपला विचार समजून राणाबाईला पराभूत करा असे आदेश शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी दिला आहे. संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे झालेल्या सभेत ते बोलत होते.
महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे शिवसेनेचा मेळावा आयोजित करण्यात आला. यावेळी मेळाव्याला शिवसेनेचे माजी खासदार अनंत गुढे, आमदार yashomatithakur, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे, डॉक्टर सुनील देशमुख, प्रीती बंड, सुधीर सूर्यवंशी, जिल्हा प्रमुख सुनील खराटे, श्याम देशमुख, महानगर प्रमुख पराग गुडदे, प्रदीप बाजड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप राऊत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष हेमंत देशमुख यांच्यासह मोठ्या संख्येनं महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. खासदार राऊत यांनी येथे मेळाव्याला संबोधित केलं. खासदार राऊत म्हणाले की मोदी नावाचा राक्षस घालवायचा असेल तर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून महाविकास आघाडीचा खासदार निवडून दिला पाहिजे. भाजपाला शिवसेनेनं महाराष्ट्रात मोठं केलं, मात्र त्यांनी गद्दारी केल्यामुळे त्यांच्याशी असलेली युती तुटली. maharashtra हा कधीच कोणासमोर झुकलेला नाही, परंतु मोदी शहा यांनी शिवसेनेसोबतच राष्ट्रवादीला देखील कमजोर करण्याचा प्रयत्न केला. हे फक्त पक्ष फोडाफोडीमध्ये छप्पन इंचाची छाती दाखवतात. तिकडे चीनचे सैनिक लडाखमध्ये शिरले, परंतु मोदी तोंड उघडत नाही, कारण मोदी हे डरपोक असल्याची टीका खासदार संजय राऊत यांनी केली.
कारण शेवटी आपण मराठी माणसं आहोत, हा maharashtra आहे. त्याच्यामुळे हे कोणी गुजरातचे ढवळे पवळे आले महाराष्ट्रावर चाल करून आणि आम्ही झुकलो असं होईल का? झुकेंगे नाही. हा वाकणारा maharashtra नाही, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा maharashtra. हा मोदी शहापुढे कधी गुडघे टेकणार नाही हे लक्षात घ्या. चाळीस आमदार तोडलेत ना, का तोडले? घाबरलात तुम्ही शिवसेनेला, तुम्ही आम्हाला घाबरलात, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस तोडले, तुम्ही शरद पवारांना घाबरलात, तुम्ही राहुल गांधीवर हल्ला करताय, तुम्ही सोनिया गांधींवर हल्ला करताय, तुम्ही आम्हाला घाबरताय. छप्पन्न इंचाची छाती आहे म्हणता ना तुमची, छप्पन्न इंचाची छाती कोणी पाहिली, कोणी मोजली?
एक नंबरचे डरपोक माणसं. गुजरात कधी देशासाठी लढलाय का? कधी तुमची छाती काय, तुम्ही कुठले मेडल लावून फिरताय छातीवर? कोणत्या युद्धाची मेडल आहे सांगा. तो चीन घुसलाय लडाखमध्ये. लडाखमध्ये चारशे किलोमीटर आतमध्ये चीनचं सैन्य घुसलंय पेंगॉन लेक पर्यंत. मी स्वतः जाऊन पाहिलेलं आहे, मी त्या कमिटीवर आहे. मोदींनी तोंड उघडलं का कधी? पाकिस्तानला दम देतो इकडे बसून, पाकिस्तानला दम दे, दुबळा देश आहे. हिंमत असेल तर चीनवरती डोळे वटारून दाखव, असं मी नेहमी म्हणतो. देशाच्या सीमा लडाखमध्ये आतमध्ये देशाची जमीन चीननं गिळलेली आहे. चीननं तिकडे इमारती बांधलेल्या, चीननं तिकडे हेली हेलिपॅड्स बांधलेले आहेत. आपल्या भागात लडाखमध्ये, लडाखमधला एक नेता सोनम वांगचुकने उपोषण केलं आणि तो सांगतोय की आमच्या लडाखमध्ये चीनी सैन्य घुसलेलं आहे. <laughs> मोदी काय करतो? अरे छप्पन्न इंचाची छाती आहे ना तुझी, महाराष्ट्रात काय दाखवतोस? जाऊन मणिपूर मणिपूरला दाखव, लडाखमध्ये दाखव. हा छप्पन्न इंचाचा छातीवाला आता मणिपूरला जाऊ शकला नाही. गेल्या दोन वर्षापासून मणिपूर जळताय, हिंसाचार सुरू आहे, महिलांची अब्रूचे धिंडवडे निघतायत, महिलांना रस्त्यावरती निर्वस्त्र करून त्यांची धिंड काढली जाते आणि मोदी अजूनही मणिपूरला जाऊ शकला नाही. ही छप्पन्न इंचाची छाती.
amravati हे विदर्भाची शान आहे. amravati महाराष्ट्राची प्रतिष्ठा धुळीस मिळवणाऱ्या बबलीचा म्हणजेच नवनीत राणांचा मोठा पराभव करा असं सांगून खासदार राऊत यांनी बळवंत वानखडे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचं शिवसैनिकांसह महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं.
ही amravati आहे, विदर्भाचं नाक आहे, हृदय आहे. या amravatiला किती मोठी संस्कृती आपण मगाशी सांगितलं, किती महान लोक या amravatiनं कार्यकर्ते असतील, राजकारणी असतील, निवडून पाठवलेले आहेत. अनेक प्रतिभाताई पाटलांचा आपण उल्लेख केला मगाशी. आनंद गुढेसारखे शिवसैनिक, कडवट शिवसैनिक, सामाजिक कार्यकर्ते निवडून गेले. रासू गवई निवडून गेले होते, विद्वान माणूस होता. आर एस गवई निवडून गेले होते, कॉम्रेड सुदाम देशमुख निवडून गेले होते.
त्या amravatiच्या नशिबी काय आलं शेवटी? मागची पाच वर्ष amravatiची प्रतिष्ठा maharashtraत आणि दिल्लीमध्ये पूर्ण धुळीस मिळालं हे चित्र आम्ही पाहिलं. आम्हाला सांगायचे कहा की हे ये amravati का हा क्या करे, झालं चूक आमच्या लोकांकडून. मगाशी तो दोष यशोमती ताईवर टाकला कोणीतरी, तुम्ही आमच्या उरावर बसवला. आता आमचा ऊर एवढा मोठा आहे, पण आता जो छाताड्यावर मोदी बसलेला आहे त्याला काढायचा असेल तर आधी हिला काढलं पाहिजे. या देशाच्या छाताडावर जो मोदी नावाचा राक्षस बसलेला आहे त्याला जर आपल्याला दूर करायचा असेल तर एक एक खासदार आपला या maharashtraतून आपण निवडून दिला पाहिजे. म्हणून माझं शिवसैनिकांना माझ्या आव्हान आहे, या amravatiमध्ये शिवसेना फार ताकदीनं काम करणारा पक्ष आहे. आम्हाला काय आमदार खासदार असला नसला का फार फरक पडत नाही, येतात जातात, आज नाही उद्या येतील, पण संघटन राहिलं पाहिजे.
संजय राऊत यांचा प्रारंभी शिवसेनेच्या वतीनं मोठा हार घालून जंगी स्वागत करण्यात आलं. टाळ्या व घोषणाबाजीने सभागृह दणाणून गेलं. या मेळाव्याला शिवसैनिकांनी प्रचंड गर्दी केली होती. या सभेत बोलताना हर्षवर्धन देशमुख म्हणाले की हा देश लोकशाहीला मानणारा आहे. या ठिकाणी स्वतंत्र बंधुता असताना सध्या गुलामगिरीचं वातावरण निर्माण झालं आहे. पंजा जास्तीत जास्त मतांनी निवडून आणा अशी विनंती राष्ट्रवादीचे नेते हर्षवर्धन देशमुख यांनी केली.
मनमिळाऊ, सर्वांना मिसळणारा मिसळणारा सर्वांना सोबत घेऊन चालणारा हा एक कार्यकर्ता आहे. आणि ज्या ज्या पदावर त्यांनी काम केलं त्या त्या पदावर काम करत असताना त्यांच्याबद्दल कुठलाही कुठलीही तक्रार तक्रार कशाची असते, कुठली असते, कशी असते याची जाणीव तुम्हाला आम्हाला सर्वांना आहे. आणि त्यामुळं त्यामध्ये अधिक न जाता त्यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारची तक्रार नव्हती आणि असा कार्यकर्ता काँग्रेसने या लोकसभेच्या निवडणुकीसाठी दिला, याबद्दल काँग्रेस नेतृत्वाचा मी निश्चितच या प्रसंगी आभार मानतो. कारण की शेवटी मतदारांना, कार्यकर्त्यांना, कार्य विशेषतः कार्यकर्त्यांना जेव्हा आपण कुठला तरी प्रतिनिधी निवडून देण्यासाठी सर्वसामान्य जनतेमध्ये जातो तेव्हा उद्या तर हे ऐकावं लागलं की असा कसा तुम्ही माणूस आमच्या समोर आणला. परंतु मी विश्वासाने सांगू इच्छितो की अशा प्रकारची तक्रार कुठलाही मतदार आपल्या आपल्यापर्यंत बळवंतराव वानखडेंच्या बद्दल आपल्याला ऐकायला ला-, ऐकावी लागणार नाही. आणि निश्चितच amravatiचं प्रतिनिधित्व जे संस्थेमध्ये सं-, संसदेमध्ये संजयराव राऊत साहेबांच्या माध्यम संजयराव राऊत साहेबांच्या माध्यमातून गरजतंय, तसंच आपल्या मार्गदर्शनाखाली बळवंतरावांचा सुद्धा आवाज amravatiचा बुलंद झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास या प्रसंगी व्यक्त करतो.